आपल्या देवतेला जो प्रसाद अर्पण केला जातो, कुंकू असेल किंवा अन्य सगळ्या गोष्टी देवतेशी संबंधित असतात, या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा अन्य धर्मियांचा शिरकाव. मला सांगा, जे मुळात आमच्या गोमातेला मानत नाहीत, गोमातेला मारून त्याचं गोमांस खातात, जे मूर्तीपूजा मानत नाहीत, अशा मंडळींच्या बाबतीत जर त्यांच्याकडनं आम्ही काहीतरी घेतलं आणि आमच्या देवाला किंवा देवीला अर्पण केलं तर देवी किंवा देव पावणार आहे, कृपा होणार आहे का? आवाज येत नाहीये, होणार आहे का? अजून जरा जोरात सांगा, होईल का अशी कृपा? बरं, एवढंच नाही, याच्यामध्ये मी काही उदाहरणं तुमच्या सर्वांच्या समोर मांडणार आहे की आज जर आपण हे पाहिलं, आमच्या डोक्यामध्ये सर्वधर्म समभावाचं जे एक प्रकारचं भूत असतं. कोरोना व्हायरस गेला, परंतु हा सर्वधर्म समभावाचा व्हायरस डोक्यामध्ये आहेच अजून याच्यामध्ये असं. आम्ही एवढं सगळ्यांना सांभाळायला जातो, पण मला एक गोष्ट सांगा की सर्व धर्म समभाव नावाचा शब्द हिंदू धर्मातल्या कुठल्याही धर्मग्रंथामध्ये नाही. बरं, सर्व धर्म समान कसे असू शकतात? मुळात एकच धर्म आहे, तो म्हणजे सनातन हिंदू धर्म, बाकी सगळे पंथ आहेत याच्यामध्ये.
हर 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 हर, जय भवानी.
त्यामुळे अन्य पंथांना आपल्या धर्माच्या जोडीला आणून बसवणं म्हणजे खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचा अपमान आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. बरं, ही जी एक कल्पना आहे सर्व धर्म समभावाची, येरवड्याच्या तुरुंगामध्ये असताना गांधीजींच्या डोक्यातनं आलेली ही कल्पना आहे. ही कुठल्याही प्रकारची आपल्याकडे असलेली हिंदू धर्मातली, शास्त्रातली, पुराणातली कशातलीही परंपरा किंवा हे कुठलंही याच्यातलं उद्घोष्ट वाक्य नाहीये, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या सर्वधर्म समभावाच्या नावाखाली बऱ्याच ठिकाणी आपल्या मंदिरांच्या परिसरामध्ये आणि विशेष करून यात्रांच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना मी आवाहन करेल की ज्या यात्रा आपल्या मंदिरांमध्ये होत असतात, आपल्या गावामध्ये होत असतात, त्यावेळेस एक विचार आपण करणं आवश्यक आहे. तुमच्या यात्रांची कमिटी ज्यावेळेस एकत्र बसते, तुमच्या मंदिरांचं मोठं मंदिर असेल तर मंदिरांच्या समिती ज्यावेळेस एकत्रित नियोजन करतात, त्यावेळेस प्राधान्याने आपल्या बांधवांनाच रोजगार कसा मिळेल, आपल्या बांधवांचीच दुकानं त्या ठिकाणी कशी लागली जातील, आपल्या बांधवांनाच त्या ठिकाणी उत्पन्नाचा एक सोर्स कसा निर्माण होईल, याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि मी मांडलेलं मत आहे, तुम्हाला सगळ्यांना पटत असेल तर दोन्ही हात उंचावून हर हर महादेवचा जयघोष करा. हर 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 हर. कारण मंदिर.